नमस्कार, सीताच्या स्वयंपाकमध्ये आपलं स्वागत आहे. रेसिपीमध्ये तर मैत्रिणींनो, सगळे फराळ बनवून झाले आपलेले आहे. तर आता मुलांसाठी काय, तर मुलांसाठी वेगळा बनवा, हा डब्यात वेगळाच भरून ठेवा, मिक्स करू नका जरा पण. आणि मुलं अगदी टना टना उड्या मारून खातील हा पदार्थ. अगदी सोपा आहे, सहज होणार आहे, खूप मुलांच्या आवडीचा. तर इथे घेतलेली आहे कढई आणि कढईमध्ये एक कप घेतलेला आहे मी दूध. हे पहा, एक कप दूध घेतले बरोबर, एकदम मेजरमेंट एकदम परफेक्ट आहे आपलं. आणि पुढे आपल्याला काय काय जिन्नस घेत, आता हे मी घेतलेलं आहे चीज. चीजचं स्लाईस आहे माझ्याकडं. तुमच्याकडे स्लाईस नसली तर ते छोटे छोटे टूप्स असतात बघा, ते घेतलं तरी चालेल. तर हे मला चीज घ्यायचं आहे, पहिली गोष्ट स्लाईस घेते. तर ह्याच्यासाठी मला तीन स्लाईस पाहिजे, नाहीतर मग तुम्हाला जर टूप घ्यायचे असल्या तर दोन दोन टूप घेतल्या तरी चालतील. आणि दुसऱ्या गोष्ट, दुसरा मोठं चीज असलं तर अर्धी वाटी छोटी अर्धी वाटी चीज घेतलं तरी किसून ते पण चालेल. म्हणजे तुम्ही कुठलंही घेऊ शकता, पण चीज घातल्यावर खूप छान टेस्ट येते आणि खूप मस्त लागतात आणि मुलांच्या आवडीचं. आता इथे घेतलेलं आहे बटर. बटर एक चमचा भरून घ्यायचा आहे. हे बघा, एक चमचाभर बटर घेतलेला आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो ना तेवढा बटर टाकलेला आहे, जास्त कमी करायचं नाही. तर हे तीन स्लाईस घेतलेले आहेत आणि दोन एक चमचा बटर घेतलेले आहे. आता ह्याला छान असं गॅसवर ठेवते आता आणि वितळून घेते त्याला. हे बघा, गॅसवर ठेवलेलं आहे आणि वितळून घ्यायचं त्याला. सोप्या पद्धतीत आहे, अवघड नाही काहीच, पण मुलांना भरपूर आवडतं. अगदी तुम्हाला सांगितलं ना, उड्या मारून मारून मुलं खातात हे, आणि खूप मुलांच्या पसंतीचं आहे. तुम्हाला सांगितलं ना, हा फराळ तुम्ही वेगळाच मुलांना डब्यात ठेवा, का की सगळे फराळ आपले बनवून झालेले आहेत आणि आता हा लास्टचा फराळ आला आणि मुलांच्या आवडीचं. सर्व कसं आपण आपल्या आवडीचं करत राहतो, पण एखादी गोष्ट मुलांच्या आवडीची केली तर किती छान का नाही, आणि मुलं पण आवडीने खातात. तर पहा, आता हे वितळलं आहे. आता मी पुढे बघा दुसरं मेजरमेंट दाखवते आणखीन तुम्हाला. तर छोट्याच दूध घेतले ना, त्याच वाटीनी एक कप दूध घेतलं होतं ना, तर हे दोन कप मला मैदा घ्यायचा आहे. म्हणजे वाट्या आहेत त्या दोन वाट्या. ही वाटी पहिली घेतलेली आहे ना दुधाची, तर तशाच दोन वाट्या आपल्याला मैदा घ्यायचा आहे. मेजरमेंटला इकडे तिकडे व्हायचं नाही, आपल्या बरोबर मेजरमेंट पाहायचं आहे. हे दोन वाट्या मैदा टाकलेला आहे. हे झालं. आता थोडं बटर टाकलेलं आहे किंवा चीज टाकलेलं आहे, त्याच्यात थोडं मीठ असतंच आपल्या, म्हणून थोडंसं मीठ कमी टाकायचं. हे बघा मी किती टाकलेलं आहे बघा, थोडंसं टाकलेलं आहे ना, ते हे बघा टाकलेलं आहे मीठ आणि मिक्स करून घ्यायचं आता त्याला.
छान मिक्स करून घ्यायचं आणि पुढे आपल्याला ते आपण वितळलं आहे ना ते ओतायचं. अर्ध अर्धच ओता, एकदम ओतू नका, नाही ते आपल्याला अंदाज नाही माहिती अजून, म्हणून थोडंसं पातळ होईल का काय. तसं मेजरमेंट बरोबर आहे, पण तुम्हाला सांगण्याची पद्धत माझी आहे का थोडं थोडंच करायचं, कधी पण एकदम ओतायचं नाही कुठलीही गोष्ट. तर हे बघा आता हे झालेलं आहे, तर अजून ह्याला हवीच, तर ते पूर्ण टाकायलाच लागणार आहे आपल्याला. थोडंसं मिक्स करून घेतलं, आता पूर्ण तिथे टाकून आणि पुसून बी व्यवस्थितशीर घेते, का की आपलं सगळंच बटर आहे त्याच्यात, परत दूध आहे आणि चीज आहे. आता हे सर्व गोळा करून घ्यायचा, तेवढ्याच पिठात घ्यायचा, घट्टसरच मळायचा, जास्त पातळ मळायचा नाही आणि तेवढं बसन तेवढंच मळायचं आपल्याला. आणि छान गोळा करून घ्यायचा आहे त्याचा मस्त. आणि ह्याला काय भिजायला लागणार नाही, काही नाही, लगेच आपलं होणार, तयार होतात लगेच, म्हणजे काहीच वेळ लागत नाही. आता गोळा करून ठेवते, गोळा करून झालेला आहे. आता ह्याला ना हे पसारा बाजूचा उचलतपर्यंत तर आपण बाजूला ठेवतो ठेवणार आहे मी. हे बघा आता हे ना मी बाजूला ठेवते थोडा वेळ आणि जरा साफ करून घेते, नंतर मग तुम्हाला लगेच लाटायला घेणार आहे आपण, काही वेळ लागणार नाही. तर हे झालेलं आहे आपलं, मी आता याच्यावर लाटणार आहे. हे बघा आता पीठ आपलं घेतलं बाजूला काढून ठेवलेलं ते, आणि ह्याला जरासं याच्यावर मळून घेते थोडंसं. घट्टच आहे बघा, भरपूर घट्ट आहे, घट्टच लागतं त्याला, पातळ करायचं नाही. तुम्हाला भरपूर डबा भरून करायचे तर करू शकता, मी आता थोडंसंच दाखवले आहे तुम्हाला, तरी भरपूर होती ह्याच्या. हे असं ठेवलं तर ह्याचे गोळे करून घ्यायचे, सगळेचे नाही बसायचे करत, तर मी थोडेसे दाखवते आणि मग ते झाकून ठेवायचं. कोरडं नका, पीठ पडायला नको, मग त्याच्यावर झाकण ठेवून झाकून ठेवायचं. एक एक लाटून झालं का फ्राय करून टाकायचं लगेच, का आपलं होत. आणि फ्राय करायला वेळ नाही, टाकलं का लगेच काढायचं, का की लगेच होतात त्या छान अशा मस्त. तर पहा तुम्ही काय बनतंय पुढे. आणि हे लाटून घ्यायचं, पातळ लाटायचं, जास्त घट जाड लाटायचं नाही, जेवढं पातळ लाटान तेवढं खाली ट्रान्सपोर्ट दिसलं पाहिजे एवढं लाटायचं आपल्याला. आणि हे गो ही रेसिपी आहे ना, म्हणजे नवशिकाऊ असतील ती पण करू शकतील अशी रेसिपी आहे, म्हणून नक्कीच पहा आणि करून पहा एकदा मैत्रिणींनो, खूप छान आणि खूप मस्त लागती आणि अगदी सहज साध्या सोप्या पद्धतीत होणारी आहे. सामग्री तर काहीच लागत नाही त्याला जास्त, आणि तेल पण खात नाही, तेलकट पण होत नाही, म्हणजे अगदी मस्तच होती. बघा जेवढे तुम्हाला लाटता येईल तेवढं पातळ लाटून घ्या, जेवढे छोट्या पाडायच्या तेवढ्या पाडू शकता तुम्ही त्याला, म्हणजे आता पुढे गेल्यावर कळेल तुम्हालाच किती छोट्या पाडायच्यात किती पातळ पाडायच्यात ती.
अजून पण छोट्या पाडल्या तरी चालेल. मी दाखवल्यात त्याच्यापासून पण आता दाखवते तुम्हाला पुढे. आता हे झालेलं आहे माझं लाटून बऱ्यापैकी पातळ. आत आतमधलं पहा कसं ट्रान्सपोर्ट दिसतंय, एवढं पातळ लाटायचे आपल्याला. आणखीन पातळ आले तर आणखीन पातळ तुम्ही करू शकता, पण मग आता मला पुरेसे झालेले आहे. एवढ्या पद्धतीने लाटल्या आहे त्या, पहा किती पातळ लाटलेल्या आहेत. आता हे आपल्याला कटर घ्यायचं आणि कटरनी लाटायला स कापायला सुरुवात करायची. अजून एकदा फिरवते लाटणं, का की पीठ आहे ना हे मैद्याचं कसं खेचलं जातं, म्हणून ते बघ किती पातळ लाटलेलं आहे. पाठी बाजूला चिरतंय तरी चिरलं तर काय हरकत नाही, आपण काढून बी टाकू शकतो ते बाजूचं. आता हे झालेलं आहे आणि ह्याच्यावर आता कटरनी असे पाडून घ्यायचे. जेवढ्या छोट्या पडतील तेवढ्या तुम्हाला छोट्या करू शकता तुम्ही, तुमच्या आवडीवर आहे ते किती पगारायच्या आणि किती ठेवायच्या त्या. तर बाजूचं तुम्हाला डिझाईन जर काढायची असली, एकदमच चौकोनीच तुम्हाला हवी असल्या तर ते बाजूंचं पण काढू शकता. आणि अशाच त तळल्या तरी चालेल, काही प्रॉब्लेम नाही. हे बघ किती छान दिसतात, पातळ पातळ मस्त झालेले आहेत. आता हे सगळे गोळा करते मी आणि कढईवरती तेल ठेवलेलं पण आहे. मी एक टाकून पण बघितली होती वरती तेलात, तेल तापले का नाही ते पाहायला. आणखीन पण तुम्हाला करून दाखवते, पण मी लगेच बाजूला पण तळणार आहे लगेच आणि तुम्हाला करून पण दाखवणार आहे, म्हणजे दोन्ही पण कामं लगेच होतात. आणि ह्याला तळायला पण वेळ लागत नाही, टाकल्या टाकल्या लगेच. मी आता एक टाकली होती बघा, तर तेल तापलेलं आहे आपलं. आता मी ह्या सगळ्या बनवलेल्या आहेत ना त्या सोडून देते. हे बघा असं टाकायचं त्याच्यावर आणि असं सोडून द्यायचं आणि ह्याला लगेच हलवायचा, लगेच भुरभुर भुरभुर जळून जातील त्याने जर. हे बघा लागल्या लाल पडायला लगेच, तर ह्याला लगेच उलटा पालटा करायचा आणि लगेच काढून घ्यायचे आपल्याला. मस्त रंग येतो नंतर त्याला, आता आता असं दिसतंय पण छान रंग येईल नंतर.
कुरकुरीत अगदी मस्त बटर शंकरपाळ्या तयार झाल्या. बघा बा मार्केटमध्ये भेटतं, डब्यांमध्ये भेटतात त्या तशाच अगदी टेस्ट तशीच. आणि मुलं किती आवडीने डबा विकत घ्यायला सांगतात आपल्याला आणि खायला सांगतात ना. तुम्हाला थोड्या लाल काढायच्या तर लाल काढू शकता, थोड्या अशा पांढऱ्या काढायच्या तर काढू शकता. दोन्ही प्रकार दाखवलेले आहेत तुम्हाला, कुठलाही काढू शकता. एवढ्या टेस्टी लागतात, मुलं अगदी टनाटन उड्या मारून खातात, खूप आवडीने खातात. नक्कीच बनवून पहा आणि मुलांना द्या खायला. आपण प्रत्येक वेळेला आपल्याच पसंतीचा पदार्थ बनवत असतो, कधी मुलांच्या पद पसंतीचा पदार्थ बनवत नाही. तर ह्यावेळेस तुम्ही नक्कीच बनवा मुलांच्या पसंतीचा पदार्थ हा. खूप टेस्टी आणि कुरकुरीत खमंग लागतात एकदम. हे बघा मस्त कुरकुरीत होतात, पण तुकडे पडतात, चुरा होतो कुरकुरीत एकदम. हे बघा किती भुगा होतो त्याचा, खूप छान लागतात, खूप टेस्टी. तर साध्या सोप्या पद्धतीत आहे, काय अवघड नाही, जास्त सामग्री पण नाही लागत त्याला. तर बनवून पहा मैत्रिणींनो, मुलांसाठी खास हा पदार्थ. तर किती सुंदर आणि सुरेख दिसतात, अगदी हॉटेलमधून भेटतात तशाच दिसतात. अजून तुम्हाला छोट्या करायच्या तर करू शकता, मोठ्या करायच्या तर करू शकता, काही नाही त्याच्यावर तुमच्यावर आहे, छोटी मोठी काही कशाही करू शकता. एवढा आपल्यातून मुलांसाठी पदार्थ आहे ना, तर नक्कीच बनवा आणि द्या खायला. ह्यावेळेस या दिवाळीत मुलांसाठी खास स्पेशल. सुरेख दिसतो आणि सुंदर झालेले आहे, चविष्ट पण मी खाऊन पण बघितल्या, खूप चविष्ट आहे, खूप छान आहे. तर चला परत भेटूया, बाय.